नमस्कार, आज आपण पाचोऱ्यामध्ये शिवदास ठाकूर साहेब अ, यांचं विमल गुटखा खाण्याचं जे व्यसन आहे त्याचा आपण डेमो घेणार आहोत आणि त्यांना आपण आता आपलं रिचवे सोल्युशनचं अँटी ॲडिक्शन ड्रॉप त्यांच्या जिभेवर देणार आहोत आणि त्याच्यानंतर त्यांना गुटखा खायला सांगणार आहोत. त्यांनी विमल विमल गुटखा आता त्यांनी खाल्लेला आहे आणि आता ते सांगतील आपल्याला आता त्यांनी अ, त्यांना त्याची टेस्ट कशी लागते किंवा काय.
आता लागतोय फरक.
आता सांगा तुम्ही ठाकूर साहेब, आता तुम्ही गुटखा खाल्लेला आहे ते ड्रॉप घेतल्यानंतर आता तुम्हाला त्याची टेस्ट वगैरे कशी लागते, त्याला टेस्ट लागते की कसं कसं
कॅमेरा उभं ठेवा. म्हणजे टेस्टच नाही दिसत तिची काही.
तिथे हां, याला आता टेस्ट लागत नाही, टेस्ट लागत नाही असं मातीसारखा लागतोय गुटखा.
टेस्ट नाही दिसत तिच्यात. लागत असं मातीसारखं.
बघा, हा अँटी ॲडिक्शन ड्रॉप आपण त्यांच्या जिभेवर दिलेला आहे आणि त्याच्यानंतर एक मिनिटांनी हा विमल गुटखा आणि अं, ठाकूर साहेब जवळजवळ न- मागच्या तीस ते पस्तीस वर्षापासून हा विमल गुटखा खातात आणि त्यांना आता त्याची टेस्ट लागत नाही.
<laughs>